नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे पालकचं सूप, जेणेकरून मस्तपैकी पौष्टिक आहार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे सूपची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. की मी आता हे सूप पालकचं तुम्हाला दाखवणार आहे. पालकचे मी 2 जोडी मस्त धुवून स्वच्छ धुवून काढून घेतले. पाणी असे थोडेसे असे हाताने असे काप करून घेतलेले आहेत. गाळून पाणी स्वच्छ धुवून 2 पालकच्या जोडी घेतलेल्या आहेत मी, जेणेकरून आपल्याला त्यासाठी लागलेलं फोडणीसाठी मी कांदा घेतलेला आहे, अद्रक, लसूण आणि ह्याच्यातल्या आपल्या काळ्या मिरी घेतलेली आहेत आणि एक टमाटा मोठा घेतलेला आहे. त्यासाठी मीठ घेतलेलं आहे आणि घी घेतलेली आहे. तर सर्वात पहिलं तर आपल्याला कढई कुकर ठेवलेली आहे मी. कुकरमध्ये मस्त आपल्याला 1 चमचा घी टाकून घ्यायचं आहे. घी टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला काळी मिरी टाकून घ्यायची आहे. काळी मिरी, अद्रक, लसूण, थोडंसं आपल्याला घीमध्ये मस्तपैकी लसूण छान असा ब्राऊनसारखा होऊन द्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला छान असा फ्लेवर त्याचा लसणाचा आणि काळी मिरीचा येऊ शकतो, कारण की काळी मिरीला आणि लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. आता हे छान असं झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं. 2 चमचे मीठ टाकून घेतलेले मी. मला 5 मिनिटं आपल्याला कांद्याला मस्तपैकी लाल होऊस्तर ठेवायचं. नरम नरम झालं की कांदा मग त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं. बघा, थोडासा आपल्याला कांदा नरम करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये टमाटा टाकता येईल. कांदा आपल्याला छान नरम झालेला आता असापैकी कांदा नरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला टमाट्याला थोडंसं आपल्याला तेलामध्ये छान असं तुपामध्ये तेलामध्ये छान असं आपल्याला थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तेलामध्ये छान असा टमाटा थोडासा आपल्याला फास्ट गॅस करून घ्यायचा, जेणेकरून मस्त सुपाला असा फ्लेवर येतो छान. असं गरमीत आपल्याला जेवण जात नाही आहे. सूप वगैरे घेतलं की खूप असं असं भरून खूप चांगलं वाटतं. आता ह्याच्यामध्ये आपला टमाटा छान तुपामध्ये छान नरम पडला की माझ्यामध्ये आपल्याला पालक धुवून टाकायचा. टमाटा आपला छान असा नरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पालक टाकून घ्यायची, जी मी धुवून ठेवलेली आहे. पालकला पाणी सुटतंय. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये शिट्ट्या मारून घ्यायच्या छान अशा. असं एक जीव एक खाली करून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला 3 ते 4 अशा चांगल्या शिट्ट्या मारून घ्यायच्यात फास्ट गॅसवर. आता याचा आपल्याला चांगल्या शिट्ट्या मारून घ्यायच्यात. 2 ग्लास पाणी टाकून याच्यामध्ये चांगलं 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे आणि मस्त शिट्टी मारून घ्यायची. आता कुकर लावून झालेला आहे आपला. आता मस्तपैकी फास्ट गॅसवरती कुकर चालू ठेवा. हे बघा, मस्त मी आता शिट्टी होऊन झालेले आहे. आता मी याचं काढून घेतलं कुकरचं झाकण, कारण की थंड होऊन घ्यायला थोडंफार थंड झालेलं आहे. आता मी ड्राय मशीननी मस्तपैकी ह्याला पूर्ण मॅश करून घेईल, जेणेकरून मस्तपैकी आपलं सूप होऊन जाईल. हे बघा, छान मस्तपैकी पालकचं छान सूप झालेलं आहे. खूप पौष्टिक आहे. तुम्ही पण रेसिपी माझी बनवा आणि खूप छान आहे, यमी. लहान मुलांसाठी ते मोठे लोक पण छान असे मस्त सर्व करू शकतात. जेवण न जाणारं ते पालकचं सूप, ब्रोकोलीचं सूप, मशरूमचं सूप खूप छान लागतं. ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.